हॅलो, तर नमस्कार, मी जयदत्त. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डायबिटीजची 9 लक्षणं सांगणार आहे. ही लक्षणं तुमच्या शरीरात दिसत असतील तर तुम्ही तुमच्या जवळच्या डॉक्टरांची अवश्य भेट घ्या. चला तर मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुम्हाला सारखी तहान लागते का? वारंवार लघवीला जावं लागते, थकवा जात नाही? ही फक्त थकवा किंवा गरमी नाही आहे, ही डायबिटीजची सुरुवातीची वॉर्निंग साईन असू शकतात. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण याच्यामध्ये मी 9 टॉपिकमध्ये तुम्हाला माहिती सांगणार आहे. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. डायबिटीज म्हणजे काय? आपल्या शरीरात पॅनक्रियाज नावाचं अवयव इन्सुलिन नावाचं हार्मोन बनवतो. type 2 डायबिटीजमध्ये शरीर इन्सुलिन नीट वापरू शकत नाही किंवा पुरेसा इन्सुलिन बनत नाही. त्यामुळे रक्तात साखर वाढते आणि हळूहळू नर्व, किडनी, डोळे, हृदय सगळ्याच अवयव परिणाम होतो. याला डायबिटीज झाला असं म्हणतात. 1 नंबर, खूप तहान लागणे. रक्तात साखर वाढली की शरीर ती कमी करण्यासाठी जास्त लघवीद्वारे बाहेर टाकण्याचा प्रयत्न करतं. त्यामुळे शरीर डिहायड्रेट होतं आणि तुम्हाला सारखी तहान लागते. 2 नंबर, वारंवार लघवीला जाणे. विशेष रात्री 2 ते 3 वेळा किंवा त्याहून जास्त लघवीला उठावं लागत असेल आणि आधी असं नव्हतं होत तर ही एक महत्त्वाची चिन्ह आहे. नेहमी भूक लागणे. रक्तात साखर जास्त असूनही पेशींना ती साखर वापरायला इन्सुलिन मदत करू शकत नाही. त्यामुळे पेशी भुकेलेल्या राहतात आणि तुम्हाला सतत भुकेची भावना होते. 4 नंबर, वजन कमी होणे. खूप खाल्लं तरी वजन कमी होते. शरीर साखर वापरू शकत नसल्यामुळे फॅट आणि मसल तोडून एनर्जी बनायला लागते, त्यामुळे वजन कमी होते. 5 नंबरला आपण बघूया, खूप थकवा, कमजोरी. शरीराच्या पेशींना पुरेशी ऊर्जा मिळत नाही, त्यामुळे दिवसभर काम केल्यासारखा थकवा जाणवतो, एकाग्रता कमी होते. 6 नंबर, नजरेत धुसरपणा. रक्तातील जास्त साखरेमुळे डोळ्यांच्या आतल्या भागात सूज येऊ शकते, त्यामुळे नजरेत ब्लर दिसू शकते. त्वरित डॉक्टरांची भेट घ्यावी. 6, जखमा उशिरा बऱ्या होणे. चीर, कट, जखम, फोड पूर्वी 5 ते 7 दिवसात भरून यायचे, आता जास्त वेळ लागतोय. जास्त साखरेमुळे रक्तवाहिन्या आणि इम्युनिटीवर परिणाम होतो, हिलिंग मंदावते. 8 नंबरला आपण बघूया, वारंवार इन्फेक्शन होत असेल तुम्हाला तर त्वचेवर, लघवीच्या वाटे, स्त्रियांमध्ये यीस्ट इन्फेक्शन, वारंवार त्वचेचे इन्फेक्शन होणे हेही डायबिटीजचे लक्षण आहे. आणि लास्टचा 9 नंबरला हातपाय सुन्न होणे, मुंग्या येणे. हातपाय झिंझिण्या, मुंग्या येणे, जळजळ हे नर्व डॅमेज म्हणजेच डायबिटीज न्यूरोपॅथीचे सुरुवातीचे संकेत असू शकतात. जर तुमच्याकडे एकाहून जास्त लक्षणं असतील तर fasting blood sugar, PP sugar सारखे टेस्ट डॉक्टरांच्या सल्ल्याने करून घ्या. हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.